होळीच्या दिवशी या वस्तूची खरेदी करणे शुभ आहे. कोणत्या आहेत त्या वस्तू? चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. हिंदू धर्मशास्त्रानुसार होळीचा सण हा आनंद, सुख, समृद्धी सण मानला जातो. या दिवशी लोक आपल्या आपापसातील हेवेदावे, मतभेद विसरून पुन्हा एकत्र येतात. यामुळेच आपण वर्षभर या सणाची आतुरतेने वाट पाहतो. होळी 2 दिवस साजरी करतात. पहिला दिवस असतो तो म्हणजे होळीचा आणि दुसरा दिवस असतो तो म्हणजे धुलिवंदनाचा. त्यानुसार यंदा होलिका दहन 13 मार्च रोजी आहे आणि धुलिवंदन 14 मार्च रोजी असणार आहे. आपल्याला कोणत्या अशा वस्तू आहेत त्या वास्तुशास्त्रानुसार होळीच्या आधी 5 दिवस पाच वस्तू घरात आणणं शुभ मानलं जातं. यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते, तसेच आपलं भाग्य उजळतं. या वस्तू नेमक्या कोणत्या आहेत त्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर बघा, पिवळ्या रंगाचे कापड किंवा हळकुंड तुम्ही नक्कीच तुमच्या घरी आणा. हे खूप शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार हळदीला शुभ मानलं जातं. तसेच हळदीला शुभ कार्याचं आणि लक्ष्मी नारायणाचं प्रतीक देखील मानलं जातं. मान्यतेनुसार पिवळा रंग हा धनसंपत्तीला आकर्षित करणारा रंग मानला जातो. जर तुम्ही होळीच्या आधी घरी हळकुंड आणून त्याला पिवळ्या कापडात बांधून पूजेच्या ठिकाणी किंवा तिजोरीमध्ये ठेवल्यास भरपूर लाभ मिळतो. हा उपाय केल्यास लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न नक्कीच होते. तुम्ही हा उपाय नक्कीच करून पहा. चांदीचा कासव. तुम्ही चांदीचा कासव पण तुम्ही होळीच्या अगोदर वास्तुशास्त्रानुसार तुम्ही चांदीच्या कासवाला स्थिरता आणि आर्थिक वृद्धीचा संकेत मानला जातो. त्यामुळेच होळीच्या आधी घरात कासव आणून तो आणणं खूप शुभ मानलं जातं. कासव घरात आणून तो उत्तर दिशेला ठेवावा. यामुळे तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. तसेच घरात धनसंपत्तीचे आगमन होते. तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. श्री यंत्रधन.
तुम्ही होळीच्या अगोदर श्री यंत्रधन हे पण तुम्ही जर तुमच्यावर जर कर्जाचा डोंगर असेल किंवा तुमचं काम नीट होत नसेल तर तुमच्या घरात तुम्ही श्री यंत्रधन ठेवू शकता. हे यंत्रधन तुम्ही होळीच्या एक दिवस आधी आणून पूजा केल्यानंतर घरात लावू शकता. तसेच या यंत्राला तुम्ही घराच्या उत्तर दिशेला पण लावू शकतात. असं केल्यास सर्व समस्या दूर होतात. तुम्ही हा पण उपाय नक्कीच होळीच्या अगोदर करा, याने पण तुम्हाला खूप फरक जाणवणार. गणरायाची मूर्ती होळीच्या अगोदर तुम्ही जर गणरायाची आपल्या सर्वांनाच माहिती आहे की घरात लक्ष्मी गणेशाची प्रतिमा ठेवणे फार शुभ मानले जाते. यासाठी होळीच्या आधी तुम्ही गणरायाची प्रतिमा आणून त्याची विधिवत पूजा करा आणि मूर्तीला मंदिरात तुमच्या घरातील स्थापन करा. असे केल्यास देवी लक्ष्मी आणि गणपतीची तुमच्यावर सदैव कृपादृष्टी राहील आणि मनातील सर्व इच्छा आकांक्षा नक्कीच पूर्ण होतील. तुम्ही होळीच्या अगोदर नक्कीच हे सर्व गोष्टी करा. धन्यवाद.